आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. तर कसे आहात आपण सर्वजण? सर्वांचं चहा पाणी वगैरे झालं का? तर मित्रांनो, आज आपले 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत ऑलमोस्ट. तर आपण आपल्या लाईव्हला येऊन आपल्याला सपोर्ट करू शकता मित्रांनो. व तुम्हा सर्वांचं माझ्यावरती आधी जितकं प्रेम होतं तितकंच प्रेम राहू द्या मित्रांनो. Welcome welcome, सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो या आपल्या लाईव्हला. मस्त की खूप छान गप्पा मारूयात. आज आपले मोस्टली 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल खूप चर्चा करूयात आपण. चला फटाफट या लाईव्हला आपल्या, कारण तुमचा एक सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. Welcome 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 welcome, स्वागत आहे आपल्या लाईव्हला सर्वांचं. कारण की आज आपल्या चॅनलचे 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो, त्यामुळे सर्वांचं आणि या माझ्या यूट्यूब चॅनलचं मनापासून स्वागत. माझ्या सर्व यूट्यूब चाहते वर्गांचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला.
नमस्कार मित्रांनो, welcome. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. कारण की आज आपल्या चॅनलला 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत आणि ते शक्य झाले म्हणजे तुमच्या अभूतपूर्व प्रेमाचं आणि यश तुमच्यामुळेच मला प्राप्त झालेलं आहे मित्रांनो. खरंच मी तुमचं मनापासून खूप आभारी आहे. कृपया प्लीज आपल्या चॅनलवरती लाईव्हला या. सर्वांनी लाईव्ह अटेंड करा. भरभरून असंच प्रेम राहू द्या आपल्या चॅनलला तुमचं मित्रांनो. सर्वांचं माझ्या चॅनलला स्वागत आहे. हाय हाय हाय, सर्वांचं मोस्टली स्वागत परत एकदा. प्लीज मित्रांनो, सपोर्ट करा. अरे वा वा वा, या या प्रगतीताई, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. कसे आहात?
<laughs> हसून घ्या, हसून घ्या. काय माय गरीबाच्या लाईव्हला हसून राहिले तुम्ही. सो प्रगतीताई, आपले आज ऑलमोस्टली 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तुमच्या या अभूतपूर्व प्रेमामुळे. अरे वा वा वा, thank you, thank you. असं का? कायचे काय बोलून राहिले हो तुम्ही. धन्यवाद, धन्यवाद. तुमचं असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या सर्वांचं, कारण मी तुमच्यासाठी आणि सर्वांसाठीच नक्कीच मी प्रयत्न करेन की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. हो ताई, कामावरती आहे मी आता. बस झालं, थोड्या वेळाने सुट्टी होणार आहे. त्यामुळे म्हटलं आपलं संध्याकाळी 5चं रोजचं टायमिंग असं नाही का लाईव्हचं, त्यामुळे मी संध्याकाळीच लाईव्ह घेतो. संध्याकाळी एकदा घेतो, परत 11ला एक घेतो, कारण 11 वाजता तर कोण येत नाहीत ना, त्यामुळे मग घ्यायचं होत नाही सकाळचं. तरी मी ट्राय करतो, 11चं घेतो, 11, संध्याकाळी 6चं, परत रात्री डायरेक्ट 9लाच घेतो. 9ला आले तरी थोडेफारच जातात, लय नाही आता 2 2 2 3 2 3 या लागलेत, वाढत जाते. कृपया प्लीज सर्वांचे सपोर्ट मला राहू द्या असंच, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करीन. प्रथमतः सर्वस्व आधी मी माझ्या यूट्यूब चॅनलचे मी आभार मानतो की त्यांनी मला त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती मला त्यांनी यूट्यूब चॅनल मला ओपन करू दिलं, त्यात मी त्यांचं मनापासूनच आभारी आहे. कारण तुमचं सपोर्ट पण गरजेचंच होतं मला आणि ते राहील, पुढं पण राहील असं मी समजून घेतो. मला खात्री आहे की तुम्ही मला पुढे असंच सपोर्ट करत राहणार आहात. होय ना हो माय, सपोर्ट कराल ना हो मले? काय हो प्रगती ताई?
तुम्ही मला सपोर्ट करणार आहात की नाही सांगा. मग ते आपण बघूया पुढं. हो, झालं ना हो. झालं झालं, चहा पाणी झालं. तुमचं झालं का? हे बघा, असं आले तर येतेच, नाही तर येतच नाही, असं सीन आहे आपल्या इकडे चॅनलला. काय म्हणताय अजून प्रगतीताई? हो का? बर बर बर. अजून काय म्हणताय? या आत्ताच आपलं चॅनल असं हे झालं ना लाईव्हला की जास्त लोक येऊ शकत नाही आहेत, पण प्रयत्न करतात तरी येण्याचं लाईव्हला आपल्या. मग प्रगतीताई काय म्हणता अजून? बरं आहे ना हो सगळं? असं जर पब्लिक जर येत राहिलं ना आपलं लाईव्ह घ्यायला काय वाटत नाही हो. पब्लिकच येत नाही तर करायचं काय आपण? कसं आहे, आपल्या चॅनलला पब्लिकच कमी असते नाही का, म्हणजे आता आता थोडं ग्रो व्हायला लागलं आहे, त्यामुळे जरा पब्लिक कमी आहे, पण येते, नक्की येते पब्लिक. प्लीज तुम्ही पण सांगा आपल्या लाईव्हला व्हिजिट करायला सर्वांना, कारण एक ते दोघं असलं ना बोलण्यात काय मजा नसते हो. निदान 6-7 तरी राहिले ना काय वाटत नाही लाईव्ह घ्यायला. Thank you. तुमच्या लाईव्हला घेतलं ना माझं पण थोडंसं जरा ॲडव्हर्टाईज करा म्हणजे बरं होईल. खरंच तुम्हाला माझ्या लाईव्हवरती पाहून मला खूप आनंद झाला ताई, कारण की आज कित्येक दिवसांनी मी तुमच्या समोर असा उभा आहे. <laughs> आपलं जर ओळखीचा माणूस जर लाईव्हला आला आपल्याला तर आपल्याला खूप असं वाटतं की ह्याच्या पुढं काहीच नाही आहे असं वाटतं आपल्याला. बोलण्यामध्ये असं एक नवीन ऊर्जा निर्माण होते, कसं माहिती आहे का?
हो ताई. हो, खरं आहे ना. मी पण आहे ना तसं मध्ये थोडा माझा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी कोणाच्या लाईव्हला जास्त येऊ शकलो नाही, की कारण मला कामातून वेळ भेटत नव्हता आणि आपला क्लायंट भरपूर असायचे कामावरती, त्यामुळे आपल्याला वेळच नव्हता भेटत. जसं वेळ भेटायचा ना तसं मी येत होतो सगळ्यांच्या लाईव्हला, कारण मी सहसा जास्त संध्याकाळचंच लाईव्हला जास्त जात होतो. तेव्हा माझा लाईव्हचं पण ऑप्शन नव्हता त्या टायमाला. बघितलं का प्रगती, ते असं असते. पब्लिक आहे ना, येतच नाही राव. लय वैताग येतं आपलं बसून, वैताग येतं नाही का. कांबळे दादाला पण सांगा आपल्या लाईव्हचं अटेंड करायला, हो का? म्हणजे ते सुद्धा येते ना आपल्या लाईव्हला. कांबळे दादा, कवट्या दादा, जानुताई. जानुताई तर काल आल्या होत्या आपल्या लाईव्हला. असंच कुठं पण सांगा म्हणजे इथल्या लाईव्हला जॉईन होते सर्वजण. तुम्ही ह्याला ओळखता का? आपलं काय ते शुभांगी पाटीलला, आपली लाईव्ह होती अकोल्याच्या साईडची, तुमच्या इकडची. ती पण काल अटेंड झाली माझ्या लाईव्हला. हो. काय जॉईन का होत नाही मला तेच कळत नाही सर्व लोक. माझ्या लोक हे नोटिफिकेशन पोचतात का नाही सर्वपर्यंत काय कळत नाही झाले मला हो. ओ प्रगतीताई, काय करू नये हो, काहीतरी बोला चॅटमध्ये.
अहो, ते तुमच्या साईडलाच राहते तिकडे अकोले साईडची शुभांगी पाटील. ते नाही का त्यांचं गारमेंट्सचं दुकान आहे आपलं. कुठलं तर गावचं नाव सांगितलं होतं त्यांनी आपल्याला. अकोल्यातच आहे ते, वाशिमच्या साईडला, वाशिम बायपासच्या आसपास कुठं तर आहे. मी पण त्यांना विचारलं होतं, मी ह्याच्या लाईव्हला येता का नाही म्हणून, प्रगती ताईच्या. ते बोलल्या की नाही ना दादा, तेवढं नाही ओळखत ते बोलले. असं असं ओळख राहिली की काय वाटत नाही तिला. नाही ना, ते दुसरंच कुठलं तर गावाचं नाव होतं, त्याच्या आसपासच आहे, वाशिम बायपासच्या जवळच आहे. आज संध्याकाळच्या लाईव्हला त्यांची अटेंड करतो आणि त्या विचारून सांगतो तुम्हाला. तेवढं काय मला लक्षात नाहीये, कारण ते माहित नाही ना तेवढं कुठं राहते, पण कन्फर्म आज संध्याकाळी विचारून सांगतो. म्हणजे मला समजलं नाही ताई, काय बोललो तुम्ही. दादा दादा आता मी काय सांगू तिच्या बाऱ्या म्हणजे काय समजलं नाही मला ताई. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, नाही काढणार. म्हणजे तुम्ही त्यांना ओळखता का? त्यांचं कपड्याचं दुकान आहे बघा, कपड्याचं दुकान आहे. हां, कपड्याचं दुकान शॉप आहे आपल्या चौकातच आहे कुठं त्या बायपासच्या जवळच चौकात कुठं आहे दुकान त्यांचं.
नाही, छोटंसं दुकान त्यांचं, पण तरी चांगलं चालतंय म्हणतात ते. ते माझा खूप राग काढते. तुम्हाला आज माहीत असेल तर तिच्या लाईव्हमध्ये माझा विषय काढला. ओके. नाही काढत, जाऊ दे सोडा, काय आहे. फक्त विचारलं हो तुम्हाला मी, म्हणजे ओळखतं की नाही असं, एवढंच फक्त. काय तुमचं हे असेल तर मग कशाला विचारायचं आपलं, बरोबर वाटत नाही ते. त्यांच्यापुढे तर विषय मी काढतच नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. काय विषय विषय काढत नसतोय आपण. फक्त एवढं की तुम्हाला विचारलं की ते तुम्ही ओळखता का नाही, त्यासाठी तेवढं विचारलं तुम्हाला. नाही तर आपण कशाला विचारतो त्यांना. काय लगा कोणच नाही अजून लाईव्हला राहू. अगं ताई, असं लय बोर व्हायला लागले मला आता. असं वाटतं की लाईव्ह बंद करायला पाहिजे, पण काय करायचं आता, कोणच लाईव्हला नाहीये. ठीक आहे, काय हरकत नाही, नका सांगू. म्हणजे सहज मी विचारलं तुम्हाला, नका रागायला येऊ, काय झालं असेल तर राहू दे सोडा. तुमची इच्छा, बाकी काय. आहेतच आपले स्वामी. तर आता एक 5 मिनटं थांबा, कुठं जाऊ नका, मी एक 5 मिनिटात येतो परत. लाईव्ह सोडून हालू नका. काय लाईव्ह सोडून हालू नका, एक 5 मिनिटात आलो मी जाऊन, बरं का. 5 मिनटं थांबा, आलोच.
Okay, bye. असंच आपल्या लाईव्हला एक्झिट करा. नक्की यावं लागतंय बरं का, आपलं लाईव्ह सोडून चालायचं नाही बरं का तुम्हाला. आता सांगतोय, आपली लाईव्ह सोडून कुठं जायचं नाही प्रगती सांगा तुम्हाला. नक्की आपल्या लाईव्हला व्हिजिट करायची बरं का. येणार ना नक्की उद्या लाईव्हला आपल्या संध्याकाळी? हेच टाइम लक्षात ठेवा फक्त संध्याकाळचं. उद्या संध्याकाळी ठीक 5 वाजता आपली लाईव्ह सुरू होणार आहे, तरी सर्वांनी आपल्या लाईव्हला व्हिजिट द्यायची मित्र हो. नाही सांगायचं काय मला सांगितलं बरं काय. तुमच्यासोबत अजून 2-3 घेऊन ये आपल्या लाईव्हला बरं का. औ 5-6 लोक घेऊन ये आपल्या लाईव्हला उद्या, मस्त त्याला टाइमपास करत बसू आपण.
अरे यार तो जंगल में तो खूब पहिला यार सब गडबड.
नक्की येणार ना उद्या 5-6 लोक घेऊन आपल्या लाईव्हला? येते हो दादा, टेन्शन घेऊ नका. Bye bye <laughs> bye. 5 ते 6 लोक नक्की लाईव्हला घेऊन यायचे आपल्या. चला मी पण आता बंद करतो लाईव्ह, म्हणजे कोणच नाही ना सध्याला तरी.